नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि या कार्डमध्ये जेवढे काही मंदिर आहेत ते सर्व आपल्याला ई रिक्षावाले भैया फिरवणार आहे. आणि आपण ही रिक्षा आहे ना मंदिरापासूनच भाडोत्री केलेली आहे. सहाशे रुपयाला रिक्षा ठरवली. तुम्ही असे प पद्धतीने रिक्षा भाडोत्री करून ही मंदिरं फिरवू शकता.
ये शिप्रा नदी है, रामघाट.
बहुत अच्छी रहती वो, सुना है हमने, सिर्फ आज देखना है. यायची मशीन मारी ना काढायला नको बसायला. मारा तो कैसे पण
<laughs>
थांबा आता.
आता तिथे जाऊन आपल्याला काय काय पाहायला भेटतंय ते तिथे गेल्यानंतरच कळेल.
तो म्हणे आठ किलोमीटर.
आता आश्रमाच्या जवळ आलेलो आहे आपण. ही कमान आहे, इथून आत आतमध्ये जायचं आहे. आता ना बराच वेळ झाला फिरतोय, चला चहा घेऊ आणि मग जाऊया पुढं.
आपण आता महर्षी सांदीपनि आश्रम इथं आलेलो आहे. आता इथं आपण आतमध्ये जाऊन बघणार आहे काय काय आहे आणि पाहूया आपल्याला काय काय माहिती भेटते. चला तर मग आता जाऊया आतमध्ये.
म्हणले स्माईल यायला माणूस काय आला राव.
हा नंबर आहे, हे टाका फोटो टाका फक्त आठवण येईल.
कोणला?
चला आता आपण आश्रमामध्ये चाललोय, पाहूया आपल्याला आता तिथं काय काय पाहायला भेटतं.
आता इथं श्रीकृष्ण बलराम आणि सुदामा यांचं विद्यास्थल आहे, हे पाहणार आहे आपण. इथं आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिरासमोरचा जो नंदी आहे हा उभा आहे, नाही तर महादेवाच्या मंदिरासमोर नंदी कधीही उभा राहत नाही, बसलेल्या अवस्थेत असतो. आणि इथला नंदी जो आहे हा उभा आहे. इथं हे बा महादेवाचं मंदिर आहे आणि इथं आतमध्ये सर्व श्रीकृष्ण आणि त्यांचे फोटो आहेत. आतमध्ये मंदिरातून बाहेर आलो आता दर्शन करू. आणि इथे समोर हे मोठं असं तळ आहे, असं मस्त असं तळं बांधलेलं आहे, खूप मोठं आहे, पाणी पण आहे तळ्यात भरपूर.
स्वच्छ पाणी एकदम.
चला आता पुढे जाऊया.
आणि इकडे ही पूर्ण मूर्ती बनवलेली आहे. इथं भगवान श्रीकृष्णांनी विद्या प्राप्त केली होती आश्रमात. हे असं इथं दाखवलेलं आहे फोटोमध्ये श्रीकृष्ण बलराम आणि सुदामा आहे. इथं त्यांनी शिक्षण घेतलेलं हे स्थान आहे.
इथं तुम्हाला पाहण्यासाठी बरंच काही त्यांनी असे फोटो ठेवलेले आहेत, तिथे दाखवलेलं आहे.
कशा प्रकारे शिक्षण घेत होते, कसं शिकवलं जात होतं, हे सर्व इथं फोटोच्या मार्फत आपल्याला पाहायला भेटतं. आणि खरंच त्या काळात कसं शिकवत असेल, कसं वाटत असेल ते नाही का सगळा परिसर. तर इथं बरंचसं असं आहे ना, जुन्या काळात जसं होतं त्या टाईप इथं बनवलेलं आहे. आणि जो आश्रम आहे, आश्रमसुद्धा हा एकदम त्या काळात जसा बनवलेला होता त्याच टाईपचा बनवलेला आहे. पूर्ण बांबू आणि शेणाचा लेप दिलेला आहे. वरती पण जे आहे ते पूर्ण शेणाचा लेप देऊनच बनवलेलं आहे आणि साईडने पूर्ण बांबू लावलेले आहेत. आणि समोरच्या ज्या फ्रेमच्या पाठीमागच्या ज्या भिंती आहेत त्यासुद्धा अशा शेणातच लेप देऊन बनवलेलं आहे. एकदम असा जुना लुक येतो या ठिकाणी. आता हे पहा, हा शेणाचा लेप दिलेला आहे, पूर्ण शेणाचा लेप देऊन वरती बनवलेला आहे आणि एकदम मस्त गार हवा चालू आहे, एकदम भारी वाटते इथं आल्यानंतर. आणि प्रत्येक फोटो जवळ आहे ना, तर त्या फोटोत जे काय दाखवलेलं आहे त्याची माहिती पण तिथे दिलेली आहे. आणि हे पहा समोर आहे मस्त असं गार्डन आहे, एकदम हिरवगार गार्डन आहे. आता पाऊस उघडलेला आहे, वातावरण पावसाचं असल्यामुळे अजून सावली मस्त असं वाटतं. विचार करा त्या टायमाला देव इथं शिक्षण घेत होते, श्रीकृष्णांनी इथं शिक्षण घेतलेलं आहे पूर्ण. इथं सगळं दाखवलेलं आहे फ्रेममध्ये. बऱ्याच अशा गोष्टी वेगवेगळ्या इथं आहेत, दाखवलेल्या आहेत. आश्रम जो आहे खूप मोठा एरिया आहे हा. फिरण्यासाठी जवळपास अर्धा पाऊण तास एक तास लागतो तुम्हाला पूर्ण आश्रम फिरण्यासाठी. आणि बरंच काही इथं पाहण्यासारखं आहे. आता व्हिडिओमध्ये एवढं दाखवता नाही येते, तर जेवढं दाखवतो तेवढं पहा. आणि ज्यावेळेस तुम्ही इथं समक्ष असाल त्यावेळेस तुम्हाला इथं सर्व काही पाहायला भेटेल. ते पहा इथं समोर श्रीकृष्णांची मूर्ती आहे, खूप भारी वाटतं, एकदम मस्त बनवलेलं आहे. आणि बरेचसे असे प्रसंग इथं दाखवलेले आहे फोटोमार्फत. हे पहा इथं सर्व असं लिहिलेलं आहे, तर तुम्ही प वाचून खाली फोटो दिलेले आहेत ते अनुभवू शकता पाहिल्यानंतर. तर हा सुद्धा एरिया खूप मोठा आहे. आता हा मी थोडाच घेतला आहे व्हिडिओमध्ये. आणि हा जे समोरचा आहे ना, तिथं कोणत्या कोणत्या विद्या घेतलेल्या आहेत किंवा शिकलेले आहेत श्रीकृष्ण, त्यांचे इथे हे पूर्ण दाखवलेलं आहे.
हम्म.
हे पहा, या सर्व जे इथे लिहिलेलं आहे या विद्या श्रीकृष्ण हे शिकलेले आहेत तिथं. आणि या हा जो हॉल आहे या हॉलमध्ये हे सर्व दाखवलेलं आहे.
पूर्ण असं भिंतींवरती ते पेंटिंग केलेलं आहे. भारी वाटतं एकदम मस्त पाहताना पण, आणि थोडंसं वेगळं पण पाहायला भेटतं की खरंच त्या काळात कसं असेल, कशी विद्या दिली असेल, कसं शिक्षण घेतलं असेल श्रीकृष्णांनी, हे सर्व आपल्याला पाहायला भेटतं. पण जर श्रीकृष्ण मालिका जर पूर्वी पाहिलेली असेल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला तिथे हे फोटो पाहिल्यानंतर अनुभव येतो त्याचा की खरंच हा त्या काळी असं असेल, पाहायला भेटला असेल किंवा असं शिक शिक्षण त्यांनी घेतलेलं असेल. आता पुढचा जो व्हिडिओ आहे तो मंगळ ग्रह मंदिर आपण पाहणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नक्की पुढचा व्हिडिओ पहा तुम्ही. खरंच आश्रम खूप सुंदर आहे, खूप काही पाहण्यासारखं आहे. आणि चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाकाल.